मुंबईमध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. इनवेल बोरिंगसाठी आता 40,000 तसेच यंत्रसामग्रीसाठी 50,000 रुपये आणि परसबागेकरता 5,000 रुपये देण्यात येतील. दरम्यान राज्यात सरासरीच्या 121% पाऊस झाला असून 102% पेरण्या झाल्या आहेत, अशी माहिती कृषी विभागाने राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिली. मुंबईमध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक मोठमोठे निर्णय घेण्यात आले. यापैकी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान मिळणार आहे. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस 4 लाखांपर्यंत तर जुन्या विहिरींच्या दुरुस्तीस 1 लाखांपर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 एवढे होते. इनवेल बोरिंगसाठी आता 40,000 तसेच यंत्रसामग्रीसाठी 50,000 रुपये आणि परसबागेकरता 5,000 रुपये देण्यात येतील. नवीन विहिरींबाबत 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच 2 सिंचन विहिरींमधील 500 फूट अंतराची अट सुद्धा रद्द करण्यात आली आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या 1 लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जे कमी असेल ते देण्यात येईल. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या 25,000 रुपये देण्यात येतात. आता तुषार सिंचन संच 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशाप्रमाणे ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प आणि बहुभूधारकांना 97,000 किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. याशिवाय इतरही अनेक निकषांमध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. दरम्यान राज्यात सरासरीच्या 121% पाऊस झाला असून 102% पेरण्या झाल्या आहेत, अशी माहिती कृषी विभागाने राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिली. गेल्या वर्षी याच सुमारास सरासरीच्या 81.4% पाऊस झाला होता. 1 जून ते 2 सप्टेंबर पर्यंत 1002 मिलीमीटर पाऊस झाला आहे. राज्यात खरीपाचे 142.2 लाख हेक्टर क्षेत्र असून त्यापैकी 144.92 लाख हेक्टर क्षेत्रावर म्हणजेच 102% पेरण्या झाल्या आहेत. केवळ 5 तालुक्यामध्ये 50 ते 75% पाऊस झाला असून 305 तालुक्यात 100% जास्त पाऊस झाला आहे.